नमस्कार मित्रांनो, बुक कट्टा lover यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण आर एन पी सिंग यांनी लिहिलेलं Sardar Patel unifier of modern India या पुस्तकातील काही महत्त्वाचे असे भाग बघणार आहोत. आपण बघू शकता की आर एन पी सिंग हे विवेकानंद इंटरनॅशनल फाउंडेशन यांचे सर्वेसर्वा आहे. त्यांनी विविध प्रकारे लिखाण देखील केलं आहे आणि त्यांच्या या पुस्तकामध्ये सरदार पटेलांची उत्कृष्ट अशी काही छायाचित्रे जी आहे ती मिळालेली आहेत. म्हणजे Sardar Patel यांच्या लहानपणापासून तर त्यांच्या मृत्यूपर्यंत असे विविध प्रकारचे त्यांचे छायाचित्र या ठिकाणी आपण बघू शकता. म्हणजे Sardar Patel यांनी त्यांच्या युवा अवस्थेपासून तर त्यांच्या शेवटच्या अखेरच्या श्वासापर्यंत भारतीय लढ्यात ज्या ज्या ठिकाणी महत्त्वपूर्ण असे योगदान दिलं त्या त्या ठिकाणचे विविध जे छायाचित्र त्यांच्या मूळ Sardar Patel करस्पॉन्डन्स या विविध खंडामध्ये जे छायाचित्र जे आहे ते छायाचित्र आर एन पी सिंग यांनी यांच्या पुस्तकामध्ये समाविष्ट केलेले आहेत आणि ते छायाचित्र आपण या ठिकाणी बघू शकता. छायाचित्रांच्या खाली काही डिस्क्रिप्शन दिलेलं आहे आणि त्या डिस्क्रिप्शनवरून आपल्याला हे कळतं की हे छायाचित्र नेमकी कुठल्या वेळेसची छायाचित्र आहेत आणि त्या छायाचित्रांबाबत ह्या गोष्टी महत्त्व दाखवतात. आपण ही चित्रफिती पाहत असताना खाली दिलेलं डिस्क्रिप्शन जरूर वाचण्याचा प्रयत्न करा. त्यातून आपल्याला Sardar Patel यांची कुठल्या कुठल्या भागामध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी त्यांनी आपलं कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे याविषयी आपल्याला जाणीव होते. ते भारताचे पहिल्या कॅबिनेटमधले गृहमंत्री होते. त्यांनी भारताला युनिफाय करण्यामध्ये सर्वात महत्त्वाची अशी योगदान कामगिरी बजावलेली होती आणि त्यांचे नेहरू, गांधी यांच्याबरोबरचे संबंध हे अतिशय दृढ होते. Sardar Patel यांच्यावर आता विविध पद्धतीने लिखाण हे समोर येत आहे, परंतु Sardar Patel यांचं मूळ Sardar Patel करस्पॉन्डन्स जर आपण वाचलं तर त्यातून Sardar Patel यांची विचार, यांची कृती, यांचं भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील योगदान याच्याविषयी आपल्याला सगळ्या गोष्टी समजू शकतात. चित्रफिती पाहत असताना खाली दिलेलं डिस्क्रिप्शन आपण जरूर वाचा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो, जेणेकरून आपल्याला ती चित्रफिती किंवा चित्र जे आहे ते कुठल्या काळातलं कशा संदर्भात आहे हे समजायला आपल्याला अति अतिशय सोयीस्कर जाऊ शकतं. परंतु Sardar Patel यांच्याविषयी आजच्या भारता भारतामध्ये त्यांचं योगदान कशा पद्धतीने उपयोगी पडू शकतं यासाठी Sardar Patel यांचं चरित्र हे आपण वाचणं अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकता हे जे छायाचित्र जे आहे ते अतिशय सुंदर नयनरम्य असे छायांचित्र छायाचित्र आहे. हे छायाचित्र Sardar Patel यांनी ज्यावेळेस पै प्रथमतः शपथ घेतली त्यावेळेचं छायाचित्र आहे. हे पहिलं कॅबिनेट त्याचं छायाचित्र आहे. हे Sardar Patel यांची उत्कृष्ट असं छायाचित्रांपैकी एक छायाचित्र आहे. तर आपण जरूर बघा आणि व्हिडिओ आवडला लाईक सबस्क्राईब करा.